नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, राम मंदिरामध्ये प्रभू श्री रामचंद्राच्या मूर्तीचा प्रतिष्ठापना सोहळा 22 जानेवारी जसा जसा जवळ येतोय तसे तसे असुरांची अस्वस्थता, असुरांची बेचैनी वाढलेली आहे. हो, म्हणजे त्यांचा तिळपापड होतोय. कारण या असुरांनी राम मंदिर होऊ नये म्हणून कोर्टात किती प्रदीर्घ लढा दिलेला आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामध्ये पुरोगामी होते, समाजवादी चळवळीतले लोक होते, काँग्रेसी होतेच नेहमीप्रमाणे, जे हिंदू धर्माच्या विरोधी, सनातन धर्माच्या विरोधीच बोलत असतात आणि रामायण हे काल्पनिक आहे, राम हे काल्पनिक पात्र आहे इथपर्यंत देखील त्यांची मजल गेली होती. मात्र सुप्रीम कोर्टाने राम मंदिराच्या बाजूने निकाल दिल्यानंतर भव्य असं प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर उभं राहत आहे. बांधकाम अर्धवट आहे, मात्र प्राणप्रतिष्ठा सोहळा 22 जानेवारीला NarendraModi, पंतप्रधान NarendraModi यांच्या हस्ते होणार आहे. देशविदेशातील प्रतिष्ठित लोकांना आमंत्रणं गेली आहेत. आमंत्रणाहून देखील अनेक वादविवाद झाले, ते आपल्यासमोर आहेतच. या सोहळ्याला, हिंदू धर्मातील या महत्त्वाच्या सोहळ्याला चार शंकराचार्य, आद्य शंकराचार्य यांनी नेमलेले, यांनी निर्माण केलेले चार मठ आणि त्याचे शंकराचार्य जे परंपरेने पुढे चालत आले आहेत आणि ते या सोहळ्याला उपस्थित राहणार की नाहीत याबाबत आता चर्चा सुरू झालेली आहे. शंकराचार्य उपस्थित राहणार नाहीत, त्यांना आमंत्रण नाही अशी आवई उठवली गेली. मी सांगितलं होतं ना, असुर आणि ज्यांना या सोहळ्यात बाधा आणायची आहे, ज्यांना राम मंदिर नको आहे, ज्यांना बाबरी मस्जिद पडायला नको होती, असे लोक ते आता विघ्न आणणारच आहेत. आणि त्यानुसार त्यांनी आवई उठवली की चार शंकराचार्यांना निमंत्रणच नाही. आधी निमंत्रण नाही अशी आवा उठली, आवईनंतर शंकराचार्यांना निमंत्रण गेलंय असं स्पष्ट झालं विश्व हिंदू परिषदेकडून. आणि मग त्यानंतर शंकराचार्य जाणार की नाहीत, कारण हिंदू धर्मातील प्रमुख सोहळा आहे प्रभू श्री रामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठा आणि तेथे त्यांनी जायलाच हवं असं अनेकांचं मत आहे. मात्र त्यांनी नकार दिला आहे आणि तो कुठल्या कारणावरून दिला आहे ते अविमुक्तेश्वरानंद ज्योतिर्मठाचे उत्तराखंडमधील शंकराचार्य यांनी जाहीर केलं की अर्धवट बांधकाम आहे आणि अर्धवट बांधकाम असलेल्या मंदिरात प्राणप्रतिष्ठा होणार नाही, होत नसते असं धर्मशास्त्र सांगतं, असं त्या शंकराचार्यांचं म्हणणं आहे. त्यांनी समोर येऊन स्पष्ट सांगितलं आहे की मोदींना आमचा विरोध नाही, राम मंदिराला अजिबात विरोध नाही, फक्त अर्धवट झालेल्या बांधकामात जी प्राणप्रतिष्ठा होते आहे ती धर्मशास्त्राला मान्य नाही आणि म्हणून आम्ही जाणार नाही असं अविमुक्तेश्वरानंद यांनी स्पष्ट केलं का जाणार नाही याचं कारण. आता या वादामध्ये अर्धवट माहिती असलेले पाचवे शंकराचार्य, होय अर्धवट माहिती असलेले म्हणजे यांचा हिंदू धर्माशी काही संबंध नाही, ज्यांनी हिंदू धर्माच्या बाबतीत नेहमीच उलटी विधानं केलेली आहेत, जे नेहमीच जातीव्यवस्थेवर बोट ठेवतात आणि वारंवार ब्राह्मण द्वेष पसरवण्याचा प्रयत्न करतात, असे एक नवीन अर्धवट शंकराचार्य उपस्थित झाले. होय, म्हणजे काय होतं की चार पुस्तकं वाचली की कोणालाही असं वाटू शकतं की मला प्रचंड ज्ञान आलेलं आहे आणि समाजात थोडासा मान सन्मान मिळाला, थोडं नाव मिळालं की प्रत्येक व्यक्ती असा विचार करतेच. हा व्यक्तिगत समजूतदारीचा प्रश्न आहे. मात्र प्रत्येकाला वाटू शकतं की मी फार प्रसिद्ध आहे आणि मी जे बोलतो ते लोकांना पटणारच आहे, किंवा लोकांना पटो किंवा न पटो, मात्र माझं काम जे काय असेल ते मी करतच राहणार आहे. होय, नवीन शोध आहे. आणि अर्धवट शंकराचार्य किंवा अर्धवटच म्हणूयात आपण, शंकराचार्य नकोच ही पदवी, ह्या अर्धवट व्यक्तीने आता फेसबुकवर, मीडियावर पोस्ट टाकली आहे, ती व्हायरल झाली आहे. ही अर्धवट व्यक्ती नेहमीच अशा प्रकारच्या गोष्टी करत असते. होय, ही अर्धवट व्यक्ती अशा प्रकारच्या गोष्टी करत असते, म्हणजे स्वतःचं महत्त्व वाढवण्याकरता, उगाचच बिंडोक लोकांकडून वाहवा मिळवण्याकरता. मी कोणाबद्दल बोलते कदाचित तुमच्या लक्षात आलंही असेल. बिग बी, बिग बी म्हणजे एक आपले बॉलिवूडमधले बिग बच्चनमध्ये अमिताभ बच्चन यांचं नाव येतं आणि अमिताभ बच्चन सारखं प्रत्येकाला व्हावं असं वाटणं हेही देखील स्वाभाविक आहे की त्यांनी जी प्रतिष्ठा मिळवलेली आहे, त्यांचे जे महानायक ही पदवी त्यांना दिलेली आहे जनतेने, लागोपाठ हिट पिक्चर्स दिलेले आहेत, त्यांचं नाव मला मिळावं किंवा मी त्यांच्यासारखं व्हावं असं वाटणं स्वाभाविक आहे. आणि तसे अनेक लोक आहेत. मी एक फॅन बघितला होता अमिताभ बच्चनचा की तसेच केस वाढवायचे, उंची नव्हती फारशी, मात्र तसंच चालायची स्टाईल, मुद्दामच डाव्या हाताने कामं करायची, म्हणजे अमिताभ बच्चन लेफ्टी आहेत म्हणून डाव्या हाताने. आणि त्यांना असं वाटायचं की मला लोकांनी अमिताभ बच्चन म्हणावं, म्हणजे सस्तेवाला अमिताभ, गरिबांचा अमिताभ, जसा गरिबांचा मिथून असतो तसं गरिबांचा अमिताभ. हा अमिताभ स्वतःला आता खरोखर बिग बी समजायला लागलाय किंवा चार पुस्तक वाचून त्यांना अर्धवट ज्ञानामुळे एकदमच ज्ञानप्राप्ती झाली आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी त्यांचा जातीवादाचं अस्त्र बाहेर काढलंय. किरण माने, किरण मानेंची शिवसेनेतली एंट्री तुम्हाला माहितीच आहे, त्यावर वेगळा व्हिडिओ बनवणारच आहे मी. आणि त्यांनी आता जाहीर केलेलं आहे की मी मनुस्मृतीची पाने चाळली. मनुस्मृती जी जाळली गेली आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती नाकारली आहे, घटनेने नाकारलेली आहे. अशी जाळली गेलेली मनुस्मृती त्यांनी उकरून काढली, त्यांनी त्याची पाने चाळली म्हणे. आणि त्यांनी असा एक जावई शोध लावला आहे, हो, असा जावई शोध लावला आहे की मनुस्मृतीनुसार फक्त ब्राह्मणांनाच मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याचा अधिकार, शूद्रांना तो अधिकार नाही. आणि म्हणून शंकराचार्यांनी नकार दिला. म्हणजे बघा, शंकराचार्य प्रत्यक्ष हे म्हणतायत की आम्ही नकार देतो याचं कारण अर्धवट बांधकाम आहे. आणि हे अर्धवटराव असं म्हणतायत की मनुस्मृतीनुसार नकार दिलेला आहे, फक्त ब्राह्मणालाच प्राणप्रतिष्ठा करण्याचा अधिकार आहे आणि तेथे NarendraModi बसणार आहेत, शूद्राला तेथे स्थान नाही. असं मी मनुस्मृतीची पाने चाळल्यावर माझ्या लक्षात आलं. अभ्यासक आहेत की नाही, थोर गाड्या अभ्यासक, म्हणजे कुठल्याही निमित्ताने आपल्या मनातलं विष समाजात कसं पेरायचं या लोकांना चांगलं ठाऊक आहे, किंवा मग स्वतःचं महत्त्व कसं वाढवून घ्यायचं, समविचार लोक आपल्या आसपास कसे गोळे करायचे, आपली वाहवा कशी करून घ्यायची आणि आपण किती महत्त्वाचे आहोत हे इतरांना दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न करायचा, असं सगळं चाललेलं आहे. किरण मानेंनी ही पोस्ट टाकून त्यांनी काही लोकांचा रोषही ओढवून घेतलेला आहे. त्यांनी त्यांना वा वा भाई, भावड्या, किती मस्त असे देखील कॉमेंट्स आले असतील. पण आसूर अस्वस्थ झाले तेवढं नक्की. आणि समाजात दुही कशी पसरेल राम मंदिराच्या निमित्ताने, आपली पोळी कशी भाजून घेता येईल, आपला स्वार्थ कसा साधून घेता येईल याची चढाओढ सुरू झाली आहे. जय श्रीराम. होय, सगळ्यांनी जय श्रीरामच म्हणायचे. 22 जानेवारी जवळ येते आणि आपण त्या दिवशी घरात दिवाळी साजरी करायची आहे. प्रभू श्रीरामचंद्रांची तस्वीर म्हणा लावून, फोटो लावून त्याची पूजा करायची आणि ती प्राणप्रतिष्ठा आपण आपल्या डोळ्यांनीच बघतो आहेत, अनुभवतो आहेत. असं सगळी मानसिकता, अशी मनस्थिती ठेवायची आहे. कारण खूप वर्षाच्या संघर्षानंतर हा विजय मिळवलेला आहे. तर हे अर्धवट असे शंकराचार्य किंवा अर्धवट अभ्यासक जे मनुस्मृती उगाचच चाळतील, मनुस्मृतीचे दाखले येतील, अशांकडे दुर्लक्ष करायला हरकत नाही. कारण आता यांची कीव येते, यांचा रागही येणं बंद झालेलं आहे, यांची कीव येते, यांची धडपड जी चाललेली आहे राम मंदिराला विरोधाची किंवा त्यानिमित्ताने जो जातीवाद पेरण्याची, ती केविलवाणी धडपड आहे आणि त्याला काहीही फळ मिळणार नाही आहे. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.